नमस्कार मित्रांनो, आपल्या Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत करते आहे मंडळी. तसेच मित्रांनो आपल्या महाराष्ट्राच्या आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत करते आहे मंडळी. आज आपण आलेले आहे अड्ड्यावरती. चला मित्रांनो, बघा दोन बैला आलेले आहेत बघा, पाहू शकता. बघा, पाठी दाखवायला आणले आज. बघा मित्रांनो, आपले भाऊ सुद्धा आलेत बघा करंजाड्यावरून. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपले वासराचं?
विमान.
विमान. का आज फेरा आहे का शर्यत आहे?
फेरा आहे, फेरा आहे.
मित्रांनो बघा, आपल्याला करंजाडचे भाऊ भेटलेले आहे. बैलाचं नाव आहे विमान. मित्रांनो बघा, आता इथे बैल आलेत बघा, पाहू शकतात तुम्ही. समोर दिसत असेल तुम्हाला. आता वेळेस पाठी दाखवायला आणलेत बघा. बघा दादा नमस्कार.
चिमिया, आदाईचा चिमिया आणि मान्या.
मित्रांनो बघा, चिम्या आणि मान्या आदाईकरांचा. हे बघा भाई सुद्धा आलाय बघा. आता फाटी दाखवतील मस्त की बैलांना. चला रस्ता दाखवायला नेले. मित्रांनो बघा, इकडे छोटे छोटे बैल सुद्धा आलेत, पाहू शकतात तुम्ही. हा ब्लॅक वाला पाहू शकतायत, एक व्हाईट वाला आहे. दादा कुठनं आले? बोनशेत. बैलांचं नाव काय आपल्या? मित्रांनो बघा, सुंदर आणि शैतान आले, पाहू शकतात. आज महू मैदानावरती आल्यात. कसं काय आहे नियोजन आजचा? मित्रांनो बघा, जमून खूप सारे शुभेच्छा असतील दोन्ही वासरांना. हे बघा इकडे दादा भेटलेत बघा. दादा तुमचं नाव काय?
नील.
नील. काय नियोजन आहे आजचा? बैलांचं नियोजन काय आजचा?
नियोजन आजचा ते करतात आज.
हे बैल कोणाच्या नावाने बोलतात? काय नाव आहे? कुठल्या साईडची बोलतात? दोन्ही पण आपण बघतो एकच मापाची बैल आहेत. घरची म्हणजे गायची आहेत का बैला? कसं काय शर्ती वगैरे झाल्यात का सीझनला?
झाले, तीन झाले.
तीन झाल्यात का? काय घेतलं, गुलाल वगैरे झालाय?
झालं.
झालंय ना. खूप सारे शुभेच्छा दादा तुम्हाला.
हा हा thank you.
दुंद्रे गावातून नंदी आला पाहू शकतात, मार्तंगे आहे आणि इकडे वजीर आहे आणि आणखी 25. आणि याचं नाव काय मामा? मल्हार. मल्हार 55 नाव आहे मित्रांनो याचा. हे बघा चार नंदी आहेत, पाहू शकतात तुम्ही आलेले डोंद्रे गावातून. पण इकडे दादा तू कुठून आला? धाकटी दुई. कुठला नंदी घेऊन आले आज? मित्रांनो बघा, दादा धाकटी कांदे आहे आणि बैलाचं नाव आहे स्वामी. आणि त्याचं नाव काय आहे दादा?
अजून तो कालच आणला.
कालच आणलं का? नवीन खरेदी म्हणजे मुंबईमध्ये पहिल्यांदाच म्हणजे शर्यत वगैरे झाले का?
हा, झाली एक जिंकली.
एक जिंकले.
हा.
तर कुठल्या साईडची पाला ते?
तो उजवीत ना.
उजवीत ना. आणि हा आपला नंदी?
हा डावीत ना पाला तो.
डावीत ना. तर कसं काय नियोजन आजचा?
नियोजन बघू आता. याला पहिल्यांदाच लंपीत ना निघलाय तो. लंपी झाली याला, याला फेरा टाकायला लागला.
फेरा होणार आहे म्हणजे आज. तर दादा, तुम्ही बोलले लंपी झाली होती, तर कसं काय काळजी वगैरे घेतली आणि कशी काय ट्रीटमेंट केली?
त्याला जाऊन डॉक्टर चालू होता, परत त्याला आम्ही घरातच उपचार केले.
कुठल्या डॉक्टरकडे दाखवला होता?
इकडे आमच्या उमरलाच.
काय नाव डॉक्टरचं?
डॉक्टरचं नाव मला माहीत नाही, दादाने दिलं.
ओके. आणि दादा, हा नंदी कोणाच्या नावाने बोलत आहे?
साईब राहुल गरज.
ओके. याची कारकिर्दी काय सांगाल तुम्ही?
कारकिर्दी झालं त्याला मागच्या वर्षी त्याने बऱ्याच शर्ती जिंकल्या पब्लिकशी पळून त्याने. आता जाम शर्ती केल्या.
तर यावर्षी कोणत्या साईडची पाहिलं मग?
डावीत ना.
पब्लिकलाच का? खूप सारे शुभेच्छा असतील तुम्हाला आपल्या चॅनल करून. मित्रांनो बघा, आपण आता महू अड्ड्यावरती आलेले आहेत बघा आणि दादा आहेत, पाहू शकतात तुम्ही, ओळखतच असाल तुम्ही. बघा दादा आलेले आहेत, मुंडा बैलाचे मालक. आणि इथे पाहू शकतात बैल, आता तयारी वगैरे चालू आहे त्यांची. हे बघा, उमरवली एक्सप्रेस नावाने ओळखला जातो आणि अनुभवाचा शिदोरी घेऊन मैदानामध्ये उतरत असतात. बुंडा पाहू शकतात, आज महू फाटीवरती आलेले आहेत आणि पाहू शकतात इकडे गाडा मालक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अड्डा आहे, तर कसं काय नियोजन वगैरे?
आहे आपला परशुराम शेठ नेवाले यांचा राजा राजा आहे.
तर शर्यत जमून आहे का कशी आहे?
नाही, इथं आले होतो.
इथं जमवायचं.
खूप सारे शुभेच्छा.
खालापूरचे आपले भाऊ आहेत ना श्रीखंडे दादा, त्यांचा राजा, त्याच्याशी पैरा आहे.
मित्रांनो बघा, हे होते दादा होते उमरवलीचे आणि दादांनी माहिती सुद्धा दिलेली आपल्याला. शर्यत वगैरे जमणार आहे इथेच, नक्कीच पाहायला भेटेल. तिन्ही पण भाऊ मित्रांनो बघा एकत्रच असतात, कुठे जाऊ दे कोणत्याही क्षेत्रामध्ये. आता पण देखील आलेले आहेत महू अड्ड्यावरती आणि त्यांचा हा नंदी आहे. बुंडाला पाहू शकतात आणि दादा आणि इकडे पण पाहू शकतात दादा लोक आहेत. दादा नमस्कार. बैलाचं नाव का आपल्या? मित्रांनो बघा, बैलाचं नाव आहे राजा. कुठून आले दादा तुम्ही? नेवाले. कोणते नेवाली? पनवेल नेवाली. कोणाच्या नावाने पाहिला ते राजा? काय? मित्रांनो बघा, तानाजी श्रीखंड साहेबांच्या नावाने हा नंदी पळतो राजा. दादा, याची साईड कोणती आहे? मित्रांनो बघा, उजवी साईडची पाला तर पाहू शकतात. तर आज कसं वाटतंय येऊन अड्ड्याला?
मित्रांनो बघा, त्यांना आपल्या चॅनलवर खूप सारे शुभेच्छा आहेत. आणि आपण प्रथमच आता मैदानामध्ये आलो आज आणि दोन बैलांना कव्हर केलेलं आहे. पाहू शकता राजा आणि इकडे आहे भुंडा. दादा, शुभेच्छा आहेत तुम्हाला. मित्रांनो बघा, समोर दिसत असेल तुम्हाला शिव, पाहू शकतात केवाले गावचा शिवदा, शिव सुद्धा आलाय बघा. काका, कधी आले तुम्ही? कधी आलं? हो का? बघा, सर्जा पाहू शकता तुम्ही, सर्जा सुद्धा आलाय. आणि इकडे काका आहेत बघा. आणि इकडे जाऊ आता आपण, मंडळी आहे बघा.
बादल बैलाचे मालक
नाही.
मित्रांनो बघा, मुंबई किंग बादल बैलाचे मालक सुद्धा आलेत बघा.
आज सर्जा बैलाचे मालक.
आणि आपले मुंबई केसरी पाहू शकतात संजू दादा. संजू दादा पण पाहू शकतात, आता तयार चालू आहे चकड्याची. बैला तर खूप सारे आलेत बघा. आपले भाऊजी पाहू शकतात, दिनेश ड्रायव्हर, एक नामवंत ड्रायव्हर आणि प्रामाणिकपणे काम करत असतात. नक्कीच तुम्ही पाहिलं असेल त्यांना अनेक अनेक गाड्या हाकलताना मोठे मोठे. आज देखील आलेले आहेत, पाहू शकतात तुम्ही महू अड्ड्यावरती. आणि त्यांचा गावावरतीच अड्डा आहे. आणि इकडे बैला पण आले बघा मस्त की. लाजू नको भाई, लाजचं कशाला? कुठून आलेस? गावातलाच आहे बघा, आयोजक आहेत स्वतः. हे बघा बैला. मित्रांनो बघा, पाहू शकतात तुम्ही, भुंगा डॉन आलाय. भुंगा पाहू शकतात तुम्ही आलेला भुंगा आहे. आणि इकडे मित्रांनो राणा सरपंच, तीन नंदी आल्यात, पाहू शकतात तुम्ही आलेले. मित्रांनो, आपल्या गावातील पोरं पण आलेत, पाहू शकतात. विघ्नेश पाटील, अथर्व आणि तिकडे आपला भाई आहे. मामांची पण इकडं वासरा बैला आल्यात, पाहू शकतात. गावठी बैला घेऊन आले मामा. नाद नाही करायचा मामाचा. बघा मामा बसल्यात. मामा बैल मालक आहेत आपले मग बैलांचे. दोन्ही पण मित्रांनो गावठी बैल आहेत, घरची गायची. मित्रांनो बघा, इथे काका आहेत, पाहू शकतात. काका नमस्कार, कुठून आले काका? कुठून? मित्रांनो बघा, दापोलीवरून आल्यात. मामा, आपल्या बैलांचे नाव काय आहेत? मित्रांनो बघा, रायफल आणि याचं नाव काय? पेपर. मित्रांनो बघा, वेगळ्या पद्धतीने नाव ठेवलंय बघा, पाहू शकता तुम्ही पेपर. या पहिल्यांदाच ऐकलं असेल मी पण आणि तुम्ही पण. रायफल आणि पेपर. तर दादा, हा पेपर बैल आहे तो कोणत्या गांधीपालात आहे?
आणि कोणाच्या नावाने बोला? विशाल पाटील आदई. ओके, खूप सारे शुभेच्छा मैदान. धन्यवाद धन्यवाद, तुम्ही माहिती देता म्हणून मला पण बरं वाटतंय. आणि बघा इकडे दादा लोक बसल्यात निवांतपणे. आता बघू शर्यत वगैरे जमल थोड्याच वेळात तर बघायला भेटेल मस्त की. बघा, इथे समोर नंदी पाहू शकतात आणि इकडे आता थोडी माहिती आपण घेणार आहे आहोत. चला दादा, काय बैलांची नाव आहेत आपल्या? हे बघा पाहू शकतात तुम्ही. तर सध्या कोण नाही, पण आता बैल शूट वगैरे करून घेऊ आपण मस्त की. सर्वसामान्यांची मित्रांनो आपल्या चॅनलवरती बैल बघायला भेटतील, कारण की बरेच मालेगावातून दादा सुद्धा आलेत बघा. दादा कधी आलं घर? ही सगळी बैल आपलीच आहेत का? बघा मित्रांनो इकडे पाहू शकतात पूर्ण दावण आहे उतरलेली. हे बघा गावामध्ये आले पाहू शकतात आणि बैल आहे पाहू शकतात. आता तुम्ही कुठून आले? कोपऱ्यावरून. बैलांची नाव काय आपल्या? मित्रांनो बघा याचं नाव आहे सुंदर आणि त्याचं नाव काय दादा? याचं नाव काय आहे दादा?
हा जुई कामोडेवाल्यांचा बैल आहे सुंदर.
मित्रांनो बघा
हा खारकर कोपरा यांचा सुंदर.
दोन्ही पण मित्रांनो बघा सुंदर सुंदरच नाव आहे पाहू शकतात. आणि बघूया आपल्या चॅनलवरून खूप सारे शुभेच्छा आहेत. हे बघा सर्व मित्र परिवार आलेले आहेत मैदानासाठी. दोन बैल आहेत त्यांची आणि पैरा आहे. खूप सारे शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो बघा आकुर्लीकरांचा नंदी आहे पाहू शकतात, त्याचं नाव आहे भुत्या. आणि इकडे दादा लोक आहेत पाहू शकतात. आणि इकडे बघा आकुर्ली गावातून खूप सारी आपले मित्र परिवार आलेले पाहू शकतात. नमस्कार. काय बैलांची नावं? बैल नाव मोगरा आहे ना, आणि याचं नाव आहे सोन्या. तर दादा खूप सारे शुभेच्छा आहेत तुम्हाला मैदानासाठी. हे बघा मित्रांनो बघा पाहू शकतात मस्त की एक नंदी दिसत असेल तुम्हाला समोर. बघा मित्रांनो कशी बॉडी लँग्वेज आहे आणि लांब लचक पाहू शकतात बांधा. बघा मऊ फाटेवरती आलेलं आहे पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो बघा आपले सगळे मित्र भेटलात बघा मऊ अड्ड्यावरती पाहू शकतात तुम्ही. सुचित उसाटकर आहे, आपला स्वरूप शेठ, आपला दादा आहेत ते. हे बघा आलेले आहेत पाहू शकतात. त्यांचे नंदी आहेत, हे चार नंदी आहेत पाहू शकतात, घेऊन आलेले आहेत अड्ड्यामध्ये. तर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आपल्या चॅनल करून. मला शेठ खूप सारे शुभेच्छा आहेत तुम्हाला.
मित्रांनो बघा, हा बैल पाहू शकता, समोर दिसत असेल. दोन बैल आहेत मित्रांनो. बघूया आता कुठल्या गावातून आलेत. कुठने आले दादा? कोणत्या गावातून? विचुंबा. बैलांची नावं काय आहेत मित्रांनो? बघा, याचं नाव शंभू आहे आणि याचं नाव काय?
रुबाब.
याचं नाव आहे रुबाब. तुझं नाव काय दादा?
आयुष.
हा रुबाब आणि आपला नंदी कोणाच्या नावाने बोलत आहे?
जय हनुमान प्रसन्न आयुष संतोष म्हात्रे कामोठे.
ओके. कोणत्या साईडशी बोलतात?
दोन्ही साईड.
दोन्ही साईड. तर आजचं कसं काय नियोजन आहे?
नियोजन काय आता चालू आहे शर्यत जमवायचा काय.
जमून आहे म्हणजे जमली नाही गाडी. चला मित्रांनो, बघा हे दादा लोक भेटले होते. आपल्या चॅनलकडून खूप सारे शुभेच्छा असतील नंदींना. नंतर भेटू. मित्रांनो बघा, मऊ पाठीवरती मामा भेटलेत बघा. मामा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले मामा?
चिंचपाड्यावरून.
चिंचपाड्यावरून. मामा, आपल्या बैलाचं नाव काय?
पक्ष्या.
पक्षा. तर पक्षाबद्दल काय सांगाल? कुठल्या गांधी पालात आहे?
डाव्या उजव्या खांद्या आतून पलतो.
ओके. तर हा बैल पक्षा बैल हा कोणाच्या नावाने पळत आहे?
हा आता आम्ही कोणाच्या पण नावाने बोलत नाही, आमच्याच नावाने असा बोलत नाही.
ग्रुपचं नाव काय आहे तुमच्या?
हा, माणिक ग्रुप.
माणिक ग्रुप. तर हा पक्षा बैलाची खासियत काय?
बैलाची खासियत तो काय खालनं चांगला पलतोय आणि मारायला धावतोय थोडासा.
ओके. म्हणजे ॲग्रेसिव्ह आहे एकदम आणि खालून चांगला स्पीड लागतो. मित्रांनो पाहू शकतात, मामा भेटलेले. मामा, आज कोण कोण आले सोबत?
आता आमची पोरं आलेली आहेत, 4-5 पोरं आलेली आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संदेश पाटील.
संदेश पाटील. पक्षा व्यतिरिक्त आणखीन कुठला नंदी आहे तुमच्याकडे?
बैल आमची होती, आता सध्या एकच आहे, बाकी सर्व विकून टाकली.
ओके. हा तुमचा पक्ष बैल आहे, हा कुठून घेतलाय?
हा आलाय चाकणच्या बाजारातून घेतलाय.
चाकणच्या. दादा, आपण बघतो बरेचसे गाड्या मालक आहेत ना, चाकणला जाऊन नंदींची पारख करतात आणि घेतात. तर तुम्ही ह्या बैलाची काय पारख बघितली आणि कसं काय घेतलं?
नाही, बैल हा पालताना बघितलेला आहे आपण आधी पुण्यामध्ये 4 गाड्या.
ओके.
चाकणला दिसला म्हणून घेतला आम्ही.
याची कारकिर्दी काय आहे दादा?
कारकिर्दी म्हणजे आता त्यांनी आमच्या इथे केल्याच शर्यती, एक 5-6 शर्यती केल्याच चांगल्या, आतून चांगला बोलतो बैल.
ओके. तर आजचं काय नियोजन आहे?
जमली त्याची शर्यत जमलेली आहे, आता काढतो, पाणीच करतो.
जमले का? चला, खूप सारे शुभेच्छा मैदानासाठी.
बघा मित्रांनो, हे दादा भेटलेले. हा आहे चिचपाड्याचा आपला पक्षा. मित्रांनो बघा, दादांना पाहू शकतात मैदानामध्ये आलेले. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले दादा? मित्रांनो बघा, उसरलीवरून दादा आलेत. बैलांची नावे काय आहेत आपल्या? मित्रांनो बघा, याचं नाव आहे राणा. समोर तुम्हाला बसलेलं दिसत असेल, याचं नाव आहे राणा आणि याचं नाव आहे ब्लॅकवाल्याचा हरण्या. हे बघा मित्रांनो, दोन नंदी आल्यात उसरली गावावरून. दादा दादा, आजचं नियोजन वगैरे कसं काय? जमून आहे का? खूप सारे शुभेच्छा असतील मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला.
मित्रांनो बघा, हा एक नंदी पाहू शकता तुम्ही, आलेले नंदी पाहू शकता तुम्ही मऊ फाटीवरती बघा.